महापालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील करत असल्याचा आरोप नेहमीच होत होता यातच धुळे शहरातील रस्त्यांवरील खड्डे ठिकठिकाणी थीक असलेलं घाणीचं साम्राज्य पावसामुळे साचत असलेलं पाणी हे केवळ महापालिका आयुक्तांच्या भ्रष्टाचारी आणि टक्केवारी कामामुळेच होत असल्याचा आरोप केला जात होता यातच महापालिका आयुक्तपदी नियुक्ती झाल्यापासून तब्बल दोन वर्षांमध्ये अमिता दगडे पाटील यांनी दोन कोटी रुपयांच्या कामाला चालना दिली मात्र शहरामध्ये कोणतंही विकास काम पूर्णत झालं नसल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीनं वारंवार केला जात होता दरम्यान मंगळवारी महापालिका आयुक्त अमिताभ दगडे पाटील यांची बदली झाल्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गेली रे गेली टक्केवारीवाली बाई गेली असं म्हणत महापालिका प्रवेशद्वारावर फटाके फोडून ढोल वाजवत आयुक्तांच्या बदलीचं स्वागत करण्यात आलंय महापालिका आयुक्तांची बदली झाल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेला हा आनंदोत्सव सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय चार दिवसापूर्वी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने निवडणूक आयुक्तांना या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला होता की धुळे महानगरपालिकेचे आयुक्त यांचा कार्यकाळ हा धुळे शहरामध्ये पूर्ण होत आलेला आहे कारण गेल्या दोन वर्षापासून धुळे शहरामध्ये जे विविध विकास कामं या ठिकाणी होत होती त्या विकास कामांमध्ये प्रचंड टक्केवारी त्या ठिकाणी आयुक्तांच्या मार्फत या ठिकाणी खाल्ली जात होती आणि टक्केवारीचं प्रमाण वाढल्यामुळे या धुळे शहरामध्ये झालेली विकास काम अत्यंत निकृष्ट अशा दर्जाचे झाले पावसाळा चार महिन्यानंतर आज ऑक्टोबर महिन्यापर्यंत तो लांबला कदाचित तो नोव्हेंबर महिन्यापर्यंतसुद्धा लांबण्याची शक्यता आहे अवकाळी पावसामध्ये या धुळे शहराचे संपूर्ण रस्ते वाहून जातील की काय अशी भीती आज निर्माण झालेली आहे आज धुळे शहरामध्ये अर्ध्याच्या वरचे रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत रस्त्यावरती ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे उभे राहिलेले आहेत या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं दररोज आंदोलन या ठिकाणी सुरू आहे अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करणं आयुक्तांना निवेदन देणं आणि आयुक्तांनी निगरगठ्ठपणे त्या आंदोलनावरती प्रतिक्रिया न देणं असा कारभार गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी सुरू होता राज्य शासनातले काही महत्वाचे मंत्री असतील राज्य शासनाचे काही प्रतिनिधी असतील त्या या आयुक्तांना ते पाठीशी घालण्याचं काम करत होते नगर रचना विभागाचे काही अधिकारी असतील त्या मलिदा त्या अधिकाऱ्यांना मलिदा देऊन ही बाई गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी बसलेली होती पंढरपूर हे त्यांचं मूळ गाव असल्याचं आयुक्त मोठ्या अभिमानाने या ठिकाणी सांगत होते पण आज या ठिकाणी आम्ही जे आंदोलन करायला आलेलो आहोत ते या ठिकाणच्या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही करायला आलेलो आहोत पंढरपुरी म्हैस सगळीकडे प्रसिद्ध आहे पंढरपुरी म्हैस हिला खायला चारा जास्त लागतो पण ती दूध कमी देते तोच प्रकार नेमका धुळेकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झाला या पंढरपुरी आयुक्ताने या ठिकाणी धुळेकरांचा मलिदा टक्केवारी रुपी मलिदा या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये खाल्ला पण त्याच्या अगेन्स्ट ज्याला आपण म्हणतो त्याच्या मोबदला म्हणून या धुळेकरांना काहीच दिलं नाही आज धुळेकर जनता या ठिकाणी शिव्या देते आहे रस्त्यावरती कचऱ्याचे ढीक पडलेले आहेत ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत कर्मचारी काम करत नाही आहे या ठिकाणचे ठेकेदार जे आहेत ते ठेकेदार सुद्धा वैतागलेले आहेत कारण की पस्तीस चाळीस टक्के ठेकेदारांना त्या ठिकाणी टक्केवारी द्यावी लागते अशा परिस्थितीमध्ये धुळे शहराचे आमदार सुद्धा आत्मल या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतोय आणि येणाऱ्या आयुक्तांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की खबरदार धुळे महानगरपालिकेची आपण जर सूत्र स्वीकारत असाल तर या शहरामध्ये भ्रष्टाचारी आणि टक्केवारी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ही स्वीकार केली जाणार नाही धुळेच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे कारण की धुळे शहराला महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मिटाकुडीस आणला होता भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाळला होता स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत जागोजागी खड्डे आहेत खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे ठीक या बाईला दिसले नाही ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले हिने पैसे कुठेही नाही खाल्ले हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे माझी विनंती नवीन येणाऱ्या आयुक्ताला आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे बसतो आहे त्याची गाठ आमच्याशी आहे जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं भ्रष्टाचाराचा तोच पायटा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घ्याव <स्थाथ> दरम्यान आता महापालिका आयुक्तपदी नितीन गुलाबराव कापडणीस यांची नियुक्ती करण्यात आली असून धुळे शहरामध्ये भ्रष्टाचार आणि मनमानी कारभार चालवून घेतला जाणार नाही असा इशारा यावेळी शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला आहे दरम्यान आता धुळे महापालिका आणि सर्वसामान्यांसाठी नितीन गुलाबराव कापडणीस यांची कारकिर्द काय घेऊन येणार हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे